पिंगळी घाटात ट्रकला भीषण आग, चालक थोडक्यात बचावला, वाहतुकीवर परिणाम. पंढरपूरहून साताऱ्याकडे प्लायवूड घेऊन निघालेल्या ट्रकला शनिवारी रात्री पिंगळी घाटात अचानक आग लागली. सुदैवानं चालकानं वेळेवर उडी मारल्यानं मोठी जीवितहानी टळली असली तरी ट्रक आणि मालाचं मोठं नुकसान झालंय. शनिवारी रात्री 9:30च्या सुमारास ही घटना घडली. ट्रक पिंगळी घाट उतरत असताना त्यातून अचानक धूर आणि त्यानंतर आगीचे लोळ उठू लागले. चालक वैभव युवराज ननावरे, वय 35, राहणार भंडीशेगाव, पंढरपूर यांनी प्रसंगावधान राखत ट्रकमधून उडी मारून आपला जीव वाचवला. प्लायवूड पेटले, टायर फुटल्यानं भीतीचं वातावरण. ट्रकमध्ये भरलेले प्लायवूडही आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. टायर फुटल्यानं मोठा स्फोट झाला आणि आवाज दूरवर गेला. या भागात आषाढी वारीसाठी दिंड्या थांबलेल्या असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. प्रशासनाची तत्परता, अपघातानंतर तातडीची कृती. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे हे पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. वडूज नगरपंचायतीच्या अग्निशामक दलाला पाचारण करून आग आटोक्यात आणण्यात आली. सुमारे एक तासाच्या प्रयत्नानंतर आग पूर्णपणे नियंत्रणात आणली. मनसेची सामाजिक जबाबदारी. घटनेनंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले. शेखरभाऊ घोरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्र जाधव यांनी ट्रक चालकासाठी तत्काळ रुग्णवाहिका उपलब्ध करून उपचारासाठी पाठवले. पिंगळी खुर्दचे पोलीस पाटील महेश शिंदे आणि गावातील नागरिकांनीही मदतीसाठी पुढाकार घेतला. घटनेमुळे काही काळ सातारा लातूर मार्गावरील वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता. घटनास्थळी वेळीच नियंत्रण मिळवल्यामुळे मोठा अनर्थ टळला. या घटनेनं यंत्रणांची तत्परता, सामाजिक संस्थांची मदत भावना आणि नागरिकांची सजगता यांचं उत्तम उदाहरण निर्माण झालंय. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.